Guys, welcome back to new video. हा आहे विहान, हा टी व्ही पाहतोय. तर विहानला पराठे खूप आवडतात म्हणून आई रोज वेगळे वेगळे पराठे बनवते. आज आई चीज गार्लिक पराठा बनवते. चला बघू आपण. तर पराठ्यासाठी लागणारे हे साहित्य: चीज आहे, लसणाची पेस्ट, कोथिंबीर, चीज, बटर, मसाला, मीठ आणि कणिक. आता इथे आईने लसणाच्या पेस्टमध्ये बटर मिक्स करून टाकलेले मिक्स केलंय आणि आता याच्यात मसाला मिक्स करते. मग याच्यात थोडीशी कोथिंबीर कोथिंबीर टाकली आणि मीठ टाकलं. याला नीट मिक्स केल्यानंतर याचं मिश्रण तयार आहे. इथे इथे आईने पराठा लाटायला सुरू केलेलं आहे आणि इथे आपलं बॅटर रेडी आहे. इथे पुन्हा पोळी लाटली गेली आहे आणि याच्यात आई बॅटर टाकते आता, जे आपण बनवले होतं. असं पूर्ण पसरून घ्यायचं. आता याला मधून कट करून घ्यायचा अर्धा, पुन्हा नाही करायचा, अर्धाच करायचं आणि याच्यावरून चीज टाकायचं. आता याला लाटून घ्यायचं. हा झाला पराठा रेडी. आता बघा किती सोप कमी सा साहित्यामध्ये आपला हा पराठा रेडी झालाय. आणि हा आता मस्तपैकी दोघी साईडने भाजून घ्यायचा.
आता हा दोघी बाजूने नीट शेकला गेलेला आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि आता वरून तूप लावायचं. आणि वरून चीज टाकायचं.
परत थोडं चीज टाकू.
हा आपला पराठा रेडी झाला. बघा, आपला हा चीज गार्लिक पराठा रेडी. किती सोप्या पद्धतीत हा पराठा बनला आहे. तुम्ही आपल्या घरी ट्राय करा आणि आवडल्यास तर कमेंट करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you such for watching. Bye.